लातूर शहरात गेल्या काही दिवसांपासून कोयता आणि तलवारी घेऊन दहशत माजविणाऱ्या काही गुन्हेगारांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आता पोलिसांनी या दहशतीला चांगलाच लगाम लावला आहे. मळवटी रोड परिसरात कोयते घेऊन दहशत माजवणाऱ्या दोघा गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली असून तपासाच्या निमित्ताने त्यांना त्याच भागातून पायी फिरवण्यात आलं आहे, म्हणजेच त्यांची धिंड काढण्यात आली आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जो कोणी हातात तलवार, कोयता आणि अशा प्रकारची हत्यारे घेऊन दहशत निर्माण करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
लातूर शहरातील मळवटी रोड परिसर काही दिवसांपासून दहशतीने थरारला होता. हातात कोयते आणि तलवारी घेऊन काही तरुणांनी उघड्यावर दहशत माजवली होती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दोघा आरोपींना अटक केली. तपासाच्या दरम्यान त्यांना त्याच भागातून पायी फिरविण्यात आलं. या कृतीमुळे नागरिकांनी टाळ्या वाजवत पोलिसांचं स्वागत केलं. पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी नागरिकांना आवाहन केलं की कोणीही अशा प्रकारे हातात हत्यारे घेऊन समाजात भीतीचं वातावरण निर्माण करू नये. जर कुणाकडे अशा प्रकारची हत्यारे असतील तर त्यांचा वापर दहशत माजविण्यासाठी केला तर पोलीस त्यांच्यावर कठोर कारवाई करणार आहे. ही कार्यवाही समाजात कायद्याचा आदर आणि शिस्त राखण्यासाठी अत्यंत आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे.